नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये जे लिव्हर टॉनिकचा वापर करता तर या लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला काय फायदे होतात याबद्दल आज आपण माहिती घेऊया. पशुपालक मित्रांनो, लिव्हर टॉनिकच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या लिव्हरला जर कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल तर तो ठीक करण्यासाठी फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये भूक वाढ होण्यासाठी आपल्याला मदत होते. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांची तब्येत निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी फायदा होतो. आपल्या लहान पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांची उंची वाढवण्यासाठी, त्यासोबतच त्यांच्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचा ताणतणाव येत असेल तर तो दूर करण्यासाठी देखील लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये आपण ज्यावेळेस जंत निर्मूलन करता तर त्यानंतर देखील आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला स्ट्रेस, तणाव कमी करण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये भूक वाढ करण्यासाठी देखील लिव्हर टॉनिक खूप महत्त्वाचे कार्य करते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये लिव्हर टॉनिकचा वापर नक्की करत जा. आपल्याला खूप सुंदर असे रिझल्ट या लिव्हर टॉनिकचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर लिव्हर टॉनिकच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये आणखी कुठले फायदे होतात याबद्दलची संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, आपण तो नक्की पहा. धन्यवाद.